ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय नववा. गरुड म्हणाला, हे करुणानिधान, आत्तापर्यंत आपण जे सांगितले ते मानवजातीच्या अत्यंत कल्याणाचे होते. आता आपण माणूस मृत्युशय्येवर असताना कोणती सत्कर्मे केली असता त्याला सद्गती प्राप्त होईल हे सांगावे. हे गरुडा, माणूस मृत्युशय्येवर असताना कोणती कृत्ये केली असता त्याला सद्गती मिळेल हे सांगतो, ते नीट ऐक. माणसाची मृत्यूवेळ समीप आली की तुळशीभोवती शेणाने वर्तुळ काढावे व त्यात तीळ पसरावे. त्यात दर्भ ठेवावेत. पांढरे पसरून आसन पसरून त्यावर शाळीग्रामाची स्थापना करावी. शाळीग्रामाने पाप, दोष, भय नष्ट होतात व तुळस जवळ असल्याने मुक्ती मिळते. तुळशीचे दान सर्व पानात दुर्लभ असते. ज्यांच्या घरी तुळस आहे ते तीर्थस्थानच होय. ज्या घरात यमदूत जात नाहीत. तुळस मंजिरीयुक्त असेल तर तो मनुष्य किती पापी असला तरी यम त्याला पाहू शकत नाही. तुळशीचे दल मुखात ठेवून तीळ दर्भाच्या आसनावर मरण पावलेल्या माणसाला मृत्यू नसला तरी तो विष्णुलोकी जातो. तीन प्रकारचे तीळ, दर्भ आणि तुळशीचे दल समीप असल्यावर मृत्यू पावणाऱ्या व्यक्तीच्या दुःखाचे निवारण होते. तीळ माझ्या घामापासून उत्पन्न झाल्यामुळे पवित्र आहेत व त्यामुळे असुर, दानव, दैत्य दूर जातात. हे गरुडा, माझ्या शरीरातील लवापासून दर्भाची निर्मिती झाली आहे. यालाच कुश असे नाव आहे. ही माझी विभूती आहे. याच्या नुसत्या स्पर्शानेही माणूस स्वर्गलोकी जातो. दर्भाच्या मुळात ब्रह्मदेव, मध्यभागी जनार्दन आणि अग्रभागी शंकर स्थित आहेत. कुश, अग्नी, मंत्र, तुळशी, ब्राह्मण व गाय कधीही अर्पित नसतात, अपवित्र होत नाहीत. कुश पिंडात, ब्राह्मण प्रेताच्या भोजनात व मंत्र, गाय आणि तुळस ह्या गोष्टी नीच माणसाच्या घरात निर्माल्य होतात. अग्नी चितेत निर्माल्य होतो. शेणाने सारवलेल्या आणि त्यावर दर्भ पसरवलेल्या स्थानावर मृत्युशय्येवर असणाऱ्या व्यक्तीला ठेवावे. त्याआधी सुरुवातीपासून मी सांगितल्याप्रमाणे शेणाचे वर्तुळ करावे. या वर्तुळावर ब्रह्मदेव, विष्णू, रुद्र आणि अग्नी हे देव सगळे बसतात. पिशाच, राक्षस, भूत, प्रेत, यमदूत न सारवलेल्या जागी पलंगावर व अंतरिक्ष प्रवेश करतात. त्यामुळे श्राद्ध, ब्राह्मण भोजन, अग्निहोत्र, देवता पूजन या गोष्टी न सारवलेल्या जागी करू नयेत. सारवलेल्या वर्तुळाकार जागेत झोपवलेल्या माणसांना व्यक्तीच्या तोंडात सुवर्ण रत्न ठेवावे. नंतर शाळीग्राम स्वरूप विष्णूचे चरणामृत त्याच्या तोंडात घालावे. एक थेंब चरणामृत जरी गेले तरी सर्व पापापासून मुक्ती होऊन तो स्वर्गात जातो. त्यानंतर महापातकांचा नाश करणारे गंगाजल मुखात घालावे.
हे गरुडा, गंगाजल प्यायल्याने अग्नीने कापूस जळावा तसे सर्व पापे जळून नष्ट होतात व तो हरिलोकी जातो. सूर्यकिरणांनी तप्त झालेले गंगाजल पिणारा सगळ्या योनीतून मुक्त होऊन हरिलोकी जातो. नदीच्या पाण्यात हर हर गंगे म्हणत स्नान करणारा गंगा नदीचे दर्शन, स्पर्श व पाणी पिणे इतकेच काय, गंगा नाव ऐकूनही मनुष्य पवित्र होतो. मृत्यूच्या वेळी प्राण कंठाशी आले असता गंगा शब्द उच्चारला तरी मरणारा स्वर्गलोकी अर्थात विष्णुपुरी जातो. श्रद्धेने मनात गंगेचे स्मरण केले तरी मोक्षप्राप्ती होते. तेव्हा गंगेचे ध्यान करून गंगेला नमस्कार करावा. श्रीमद भागवत कथा ऐकावी. श्रीमद भागवताचा एक, अर्धा अथवा चतुर्थांश श्लोक मरताना जो म्हणतो तो मोक्ष मिळवतो. वेद उपनिषदाचे पठण आणि शिव तसेच विष्णूचे स्तोत्र यामुळे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांना मरणोत्तर मोक्ष प्राप्त होते. हे गरुडा, प्राण जाणार आहेत याची कल्पना आल्यावर काहीही खाऊ नये. विरक्त भावनेने संन्यास घ्यावा. अशावेळी जो मी संन्यास घेतला आहे असे म्हणतो तो मोक्ष पावतो. या प्रकारच्या व्यक्तीचे प्राण सुखाने वरच्या छिद्राद्वारे म्हणजेच मुख, डोळे, नाक आणि दोन्ही कान याद्वारे बाहेर पडतात. योगी लोक टाळूच्या छिद्रातून प्राण सोडतात. शरीरातील वायू शरीरातील सूक्ष्मद्वाराद्वारे बाहेर पडतो. परमेश्वररूपी वायू बाहेर पडल्यावर शरीर एखाद्या निराधार वृक्षाप्रमाणे कोसळते. प्राण बाहेर पडताच शरीर अस्पृश्य, दुर्गंधयुक्त होते. मृत्यूनंतर क्षणात नष्ट होणाऱ्या देहाचा ते कितीही सुंदर असले तरी गर्व वाटू नये. शरीरातून प्राण बाहेर सोड बाहेर पडून पृथ्वी, आप, तेज, जल आणि वायू या पंचमहाभूतात विलीन होतात व आत्मा जुना मेलेला देह टाकून नवीन देहात प्रवेश करतो. जो धर्मात्मा पंडित मनुष्य असतो त्याला मृत्यूनंतर देवदेवता विमानात बसून स्वर्गात नेतात. धर्मात्मा देवतारूप धारण करतो. त्याचप्रमाणे दान केल्याने निर्मळ वस्त्र, माळा, रत्नजडित आभूषणेही त्याला लाभतात. तो स्वर्गात वास करतो. नववा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.